ही गवारची भाजी बघा, आज मी ही गवार ना अगदी सोप्या पद्धतीने, सिंपल पद्धतीने, म्हणजे पूर्वी काळापासून आमच्या घरामध्ये आईच्या हाताची जशी गवार बनते ना तशी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि आईच्या हाताचं जेवण हे कसंही म्हणजे कितीही साधं सिंपल असलं तर त्याची चव मात्र एकदम मस्त लागते. तिकडे बघू शकता इतकी छान सोप्या पद्धतीने, काहीही कुटाणा नाही, मसाला वाटण नाही, पण इतकी भारी चवदार अशी ही गवारीची शेंग लागते. अजिबात पाण्याचा इकडे वापर केलेला नाही, पूर्ण भाजी आपण वाफेवर केलेली आहे. चवदार खमंग टेस्टी ही भाजी बनली जाते. तर बघू शकता इतकी छान सुंदर अशी ही गवारीची भाजी केलेली आहे. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारं साहित्य आणि झटकेपट छोटीशी रेसिपी. तर इकडे बघा मी काहीच घेतलेलं नाहीये, कांदा टमाटा आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. फक्त 1-2 चमचे शेंगदाण्याचा कूट लागणार आहे बस. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलंही वाटण करायचं नाही. ह्या गवारीच्या शेंगा बघा फ्रेश आणलेल्या आहेत आणि दोन प्रकारच्या शेंगा असतात, गावरान शेंगा आणि थोड्याशा अशा बघा त्याच्यावर अशा रेषा रेषा नसतात, अशा प्लेन शेंगा असतात गवारीच्या, लांब लांब, त्या वेगळ्या असतात. पण ही गावरान शेंगा असते ना, ही थोडीशी बारीक असते बघा, ह्याची चव ना वेगळी लागते दुसऱ्या गवारीच्या शेंगापेक्षा ना, ह्याची चव खूप भारी लागते. ह्याला गावठी गवारीची शेंग बोलतात, म्हणून जेव्हा पण मला भेटते त्यावेळेस मी घेऊन येते. तर ही गवारीची शेंग आपण थोडीशी तेलामध्ये चिमूटभर मीठ टाकून परतून घ्यायचं. हवं तर तुम्ही याला थोडंसं उकडून पण घेऊ शकता, अजिबात गाळ करायचं नाही, अगदी थोडंसं उकडून घ्यायचं, कारण पिचपिच आणि गाळ नको आहे आपल्याला शेंग, त्याच्यामधला थोडासा क्रंची पण आपल्याला ठेवायचा. तर मी हे जरासं मिठामध्ये तेलामध्ये परतून घेते. हे असं केल्याने ना भाजीला एक छान चव येते. नक्की एकदा अशी पद्धत वापरून बघा. अगदी आमच्या आईच्या हाताची पद्धत मी तुम्हाला दाखवते, म्हणजे बघून बघून मी शिकले. हे बघा, आई बोलते नेहमी वाटण करण्यापेक्षा ना ही अशी भाजी करून बघा, इतकं मस्त वाटते. तर तीच तुम्हाला मी आज दाखवते. तर शेंगा भाजून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. आता थोडंसं तेल टाकून याच्यामध्ये जिरे टाकायचे, कढीपत्त्याची पानं टाकू शकता, थोडीशी राई टाकू शकता, ऑप्शन आहे. जिरे थोडे तडतडून झाले की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टमाटर परतून घ्यायचं. गवारीच्या भाज्या ना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुद्धा बनल्या जातात, म्हणजे लसूण मिरची असं ठेसून सुद्धा ही गवारीची भाजी बनली जाते, म्हणजे ठेशातली. दुसरी गोष्ट, वाटण करून सुद्धा शेंगदाणे लसूण खोबरं लागून सुद्धा ही भाजी रस्सेदार बनली जाते, ती सुद्धा रेसिपी टाकलेली आहे. ठेशाची गवार ही सुद्धा रेसिपी टाकलेली आहे चॅनेलवर, त्यासुद्धा बघू शकता तुम्ही. तर इकडे मी कांदा टमाटर जिऱ्यासोबत परतून घेते. आता आपण सुरुवातीला तेलामध्ये गवार फ्राय केल्यामुळं इकडे तेल जास्त टाकायचं नाही.
फक्त आपलं फ्राय होऊन कांदा टमाटा इतकंच तेल वापरायचं. आणि सुरुवातीला गवार अशी थोडीशी तेल मिठामध्ये जरा भाजून घेतली ना, एक वेगळी छान चव येते भाजीला. नसन केली म्हणजे असा प्रकार तर करून बघा. आता हे कांदा टमाटर असं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये थोडेसे बेसिक मसाले टाकायचे. अगदी सिंपल सोपी रेसिपी आहे, काहीही कुटाणा नाही. म्हणजे झटकेपट तुम्ही कितीही उशीर झाला रात्रीच्या जेवणाला बोला किंवा सकाळच्या टिफिनला सहजपणे ही भाजी बनवू शकता. आता हे असं थोडंसं कांदा टमाटर परतून झालं की आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. इकडे मी लाल तिखट 2-2.5 चमचे टाकते, तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण ही गवारीची भाजी ना झणझणीत खूप छान लागते. तर 2 चमचे भरून असा लाल मसाला टाकलाय, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा 1 चमचा हळद टाकायची. ही भाजी आपण लाल मसाल्यातली करतो आहोत, म्हणजेच मसाल्यातली. हिरव्या मिरचीची सुद्धा वेगळी बनली जाते. चवीनुसार मीठ अगदी थोडं टाका, कारण गवार आपण मिठामध्ये भाजलेली आहे, म्हणजे कसं खारट नको व्हायला भाजी, त्यामुळं थोडंसं मीठ जरा कमीच टाका. आणि हे सगळे मसाले कांदा टमाट्यासोबत चांगलं परतून घ्या व्यवस्थित. हे बघा, हे छानपैकी असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला हा जो मसाला आहे कांदा टमाट्यासोबत चांगला फ्राय होतोय. अगदी स्लो गॅस करायचा, हाय फ्लेम नाही ठेवायची. आणि याच्यामध्ये आपण ज्या गवारीच्या शेंगा तळून घेतलेल्या आहेत, म्हणजे भाजून घेतल्यात, त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. खूप छान चव लागती ह्या भाजीला, एकदा तरी नक्की करून बघा. आणि हे सगळं आता व्यवस्थितपणे हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाल्याची कोटिंग आपल्या ह्या शेंगाला लागली पाहिजे. आता सुरुवातीला आपण तेल मिठामध्ये भाजल्यामुळं शेंगाला एक छान चव असते. जसं आपण फ्लावरसुद्धा बघा फ्राय करून घेतो तेलामध्ये थोडंसं भाजी करता वेळेस. चांगलं व्यवस्थित बघा मसाला पॅक झालेला आहे गवारीच्या शेंगाला. आता याच्या पण अजिबात पाणी टाकायचं नाही. ही शेंगाची भाजी गवारीची आपण पूर्णपणे वाफेवर करायची आहे. जर लागली चिटकायला तर अगदी थोडं ओंजळीमध्ये पाणी घ्यायचं, थेंबभर आणि टाकायचं. पण मी आता पाणी टाकत नाही, जितकी होईल तितकी मी भाजी वाफेवर करते. बघा एक वाफ द्यायची, अशी वाफ सुटली जाते, लगेच तेल सुटतं, गवारीला ओलापणा असतो त्यामुळं लगेच ही नरम पडते. पाहू शकता तुम्ही अजिबात इकडं आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये. आणि ही गवारीची शेंग पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे, एकदम झटकेपट आणि सिंपल पद्धतीची. बघा किती भारी दिसतीये. झाकण ठेवायचं परत एकदा, आणि जर चिटकतच असेल तर थोडंसं आपलं ओंजळीमध्ये पाणी घ्यायचं आणि टाकायचं. तर इकडे मी 2-3 चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट टाकलाय. सिंपल शेंगदाण्याचा कूट आहे, याच्यामध्ये मी लसूण वगैरे काही टाकला नाही, पण तुम्ही लसूण टाकून सुद्धा शेंगदाण्याचा कूट असा टाकू शकता. हे शेंगदाण्याच्या कूट टाकल्यामुळं छान म्हणजे असं घट दाटसर शेंग बनते आणि खायला पण मस्त वाटते.
असा शेंगदाण्याचा कूट एकदम करून ठेवला ना फ्रीजमध्ये तर प्रत्येक भाज्यामध्ये तुम्ही टाकू शकता. हे बघा, आता शेंगदाण्याचा कूट टाकलाय, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघितलं किती सिंपल पद्धतीने आपण ही भाजी केलेली आहे. आणि भाजी पण पाहू शकता तुम्ही किती भारी वाटते बघा, बघायलाच किती छान दिसते. म्हणजे मसाला वाटून सुद्धा अशा छान दिसत नाही भाज्या, तशा सिंपल भाज्या होऊन जातात. हे बघा, मस्तपैकी झाली आहे का नाही भाजी आपली. आणि अगदी थोडंसं बघा ओंजळीवर थेंब, अगदी 2-3 थेंबच असे मी पाणी टाकलेलं आहे. अजिबात ह्या भाजीमध्ये आपण पाणी वापरलेलं नाही आहे. बस आता परफेक्ट आपली भाजी तयार होणार. हे बघा, झाली आहे आपली ही गवारीची शेंगाची चमचमीत झणझणीत अशी वाफेवर भाजी. अगदी थोडंसं चिमूटभर किंवा ओंजळीमध्ये असं पाणी टाकायचं, जर लागलं तरच टाका, म्हणजे मसाला जर चिटकत झाला तरच टाका, नाहीतर ही भाजी पूर्ण वाफेवर नरम सॉफ्ट होते. तर बघा शेंगाचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजे जो कडकपणा होता तो आता नरम झालेला आहे, वाफेवर शिजल्या जात आहेत आणि ही परफेक्ट भाजी आपली गवारीच्या शेंगाची तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर मसाल्याचा बघा प्रत्येक असा शेंगाला कोट झालेला आहे, मसाला पूर्णपणे अशी एकजीव झालेला आहे आणि इतकी भारी वाटते खायला भाजी. मी ज्यावेळेस बनवते त्याच वेळेस मला असं तोंडाला पाणी सुटतं, म्हणजे खायची इच्छा होते, म्हणजे माझी फेवरेट भाजी आहे ही. आणि मसाला वाटून करण्यापेक्षा ना ही अशा सिंपल भाजी मला लय आवडती गवारची, तुम्ही पण करून बघा एकदा. चला, झाली आपली ही गवारची भाजी. हे बघा छान झाली का नाही, मस्त, अजिबात कुठला कुटाणा नाही केला, काही जास्त वाटण नाही, काय नाही, अगदी सोप्या पद्धतीची ही सिंपल गवारीची भाजी. गरमागरम आपण याला आता प्लेटमध्ये सर्व करूया. आणि जर अप्रतिम भूक लागलेली असेल आणि अशी जर झणझणीत भाजी आपल्याला झटकीपट खायला भेटली आणि सोबत घ्यायच्या ज्वारीच्या कडक भाकरी, बाजरीच्या कडक भाकरी आणि ही अशी गवारीची शेंगाची भाजी बनवायची, म्हणजे सांगते ना भूक लागली असेल ना तर खरं 1-2 भाकरी तर तुम्ही या भाजीसोबत आरामात खाऊ शकता, इतकी चवदार लागते. सोबत गोल कांदा कट करून घ्यायचा, आचार घ्यायचा, मस्त बेत होऊन जाईल तुमचा असा गावरान बेत. आणि दुसरी गोष्ट, ही टिफिनलासुद्धा खूप सोपी भाजी आहे. फक्त गवारीच्या शेंगा निवडून ठेवायच्या आणि सकाळी झटकेपट कांदा टमाटा आपलं मिक्स करून मसाले टाकून ही भाजी झटकेपट तयार होते. डाळ भात वगैरे जर केला तर साईड डिश म्हणून तोंडी लावायला सुद्धा ही भाजी भारी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही सिंपल गवारीची अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी? आवडली असेल तर एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि आता मी असं चालला विचार माझा की सोमवारपासून वेगवेगळ्या टिफिन रेसिपी आपल्या छोट्या छोट्या भाज्या तुम्हाला एक हप्ताभर दाखवणार आहे. म्हणजे रोजचा तुमचा जर टिफिनचा प्रश्न असतो तो सुटेल. आणि तसंच करायचं आहे आता पुढे चालून की एक हप्ता हप्त्याला असं वीकली वीकली असं आपण शेड्यूल बनवूया नाश्त्याचे, भाज्याचे, ग्रेव्हीचे प्रकार. तर नक्की चॅनलला सबस्क्रायबर करा. मस्त मस्त भाज्या, सिंपल भाज्या, नाश्ता बघण्यासाठी, रेसिपी बघण्यासाठी. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा ट्राय करून बघा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्रायबर, व्हिडिओला लाईक करा. चला भेट.